नमस्कार मित्रांनो, मी tejashree ketkar seven rounds इन्फोटेनमेंटच्या आजच्या भागात आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. या आधीच्या व्हिडिओमध्ये गेल्या जन्मातील वाईट कर्मे आपल्या आयुष्यावर खरंच परिणाम करतात का हे आपण जाणून घेतलं. आजच्या व्हिडिओमध्ये गतजन्मातील पाप कमी करण्यासाठी काही सोपा उपाय आहे का हे आपण जाणून घेणार आहोत. हा सोपा उपाय काय आहे हे ॲस्ट्रोलॉजर डॉक्टर ध्रुव डोळस या व्हिडिओमधून आपल्याला सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, हा उपाय असा आहे ज्यासाठी तुम्हाला एकही रुपया खर्च करायची गरज नाही. काय आहे हा उपाय जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये.
पण एक स्वतःच्या अनुभवातनं सांगतो की जेवढं नामस्मरण कराल तेवढं गेल्या जन्मातली पाप जाळण्यास मदत होते. म्हणजे अशीही लोक म्हणतात की मी सहा महिने करतोय, दोन वर्ष करतोय, पण मला काहीच फरक पडला नाहीये अजून नामस्मरण केल्याने पण. तर कसं आहे की तुमच्या गेल्या जन्मातली कर्मची तीव्रता किती आहे, तर तुमचं मॅक्झिमम नामस्मरण त्याच्यामध्ये जर खर्च होत असेल तर ते जोपर्यंत तो हिशोब क्लिअर होत नाही तोपर्यंत तुम्हाला त्या नामस्मरणातनं काही फरक पडणार नाही. उदाहरणार्थ तुम्हाला एक जखम झाली ऍक्सिडेंटमध्ये आणि ती जखम इतकी खोलवर आहे आणि समजा डॉक्टरनी सांगितलं की तुम्हाला सहा महिने तरी कमीत कमी रेग्युलर औषधं घ्यावी लागेल, रेग्युलर ड्रेसिंग करावं लागेल, आणि तुम्ही आठवड्याभरामध्ये समजा ते सोडून दिलं आणि म्हणता की नाही मी अरे आठवडाभर करतो मला काहीच फरक पडत नाहीये, तर ते तसं नाहीये. ते आपल्याला माहिती नाही की तुमची जखम भरायला ती किती तो वेळ लागणार आहे. तर नामस्मरण हे करत राहायचं, एक वेळ येते आणि सगळी गणितं बदलायला सुरुवात होते. त्यामुळे अशी अपेक्षाच ठेवू नये की अरे मी सहा महिने केल्यानंतर मला थोडा तरी फरक पडेल का, मी सांगू शकत नाही, ते परमेश्वरालाच माहिती. आता सत्यनारायणाची पूजा आपण घालतो, ज्यांना वर्षभरामध्ये नामस्मरण करायला वेळच मिळत नाही अशी पण काही लोक असतात, तर त्यांनी वर्षात एकदा सत्यनारायणाची पूजा करावी. कोणत्या ना कोणत्या तरी प्रकारे ते केलं पाहिजे, एवढंच त्याच्या मागचं आहे. हाच धर्म सांगितलेला आहे, जो चार जे सांगितलेल्या गोष्टी आहेत त्यातला पहिला धर्म हाच आहे. कारण ते कर्माचं दहन, वाईट कर्मांचं दहन हे नामस्मरणानेच होणार आहे आणि ते करतच राहायचं, करतच राहायचं, कारण जोपर्यंत ते होत नाही तोपर्यंत करत राहायचं. कारण ते फक्त परमेश्वरालाच माहिती आहे की आपली कर्म आपण काय करून ठेवली आहेत त्याच्यातनं याला बाहेर कधी काढायचा, कारण तिकडे पण कसोटी लागते, तिथे पण परीक्षा घेतली जाते.
जन्मासाठीचा शुभ मुहूर्त, गेल्या जन्मातील वाईट कर्मे त्याच्यावर काही उपाय आहेत का, किंवा ग्रहण योग, अशा विषयांवर आम्ही जे व्हिडिओज तयार केलेले आहेत ते जर तुम्ही पाहिले नसतील तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ते व्हिडिओ तुम्ही जरूर पहा आणि आपलं मत जरूर नोंदवा. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. आपलं चॅनेल सेवन राऊंड्स Infotainment जरूर सबस्क्राईब करा. ज्योतिषशास्त्रासंदर्भात जर आपल्याला काही प्रश्न असतील तर ते कॉमेंट सेक्शनमध्ये जाऊन जरूर मांडा, आम्ही त्याची नक्कीच दखल घेऊ. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक करा. असे इंटरेस्टिंग टॉपिक्स घेऊन आम्ही आपणास भेटत राहू. भेटूया पुढच्या भागात. जय हिंद, जय भारत.